Amravati शहराच्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी गठीत केलेल्या विशेष पथकाने फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून धामणगावकडे जाणाऱ्या स्विफ्ट कारमधून हजारो रुपये किमतीच्या इंग्रजी दारूच्या दोनशे तीस बाटल्या जप्त केल्या. तसेच गाडीत असलेल्या सुधीर सत्यनारायण राठी, वय पंचावन्न वर्ष, राहणार धामणगाव रेल्वे याला ताब्यात घेतले. वाईन खरेदी करण्यासाठी कार क्रमांक एम एच सत्तावीस डी ए नव्याण्णव चौपन्नमध्ये अवैधरित्या दारू विक्रीसाठी आणली जात आहे, अशी माहिती मिळाल्यावरून फ्रेजरपुरा पोलीस ठाणे हद्दीतील तक्षशिला महाविद्यालयासमोरून जाणारा रस्ता पोलिसांनी अडविला आणि कार थांबवून झडती घेतली असता कारमधून तीस हजार नऊशे रुपये किमतीच्या इंग्रजी दारूच्या दोनशे तीस बाटल्या जप्त करण्यात आल्या. कारमध्ये बसलेल्या सुधीरकडे कोणताही प्रकारचा परवाना किंवा परवानगी नसल्याने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Yogesh Ingale, Ranjit Gawande, Roshan Varade, Suraj Chavan, Rajiv Reliwale, Nikhil Gedam यांच्या पथकाने केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.